हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Indian Tasteमध्ये. आता मी आज दाखवणार आहे इथं राहिलेल्या भातापासून आपण काय नवीन रेसिपी बनवू शकतो ते. आता मी इथं राहिलेल्या भातापासून चिले बनवून दाखवणार आहे. तुम्ही उत्तप्पाही म्हणू शकता, खूप छान लागतात. बघा आता इथं मी 2 कटोरी चावल घेतला इथं, म्हणजे राहिलेला भात घेतलाय. बघा आता मी याच्यामध्ये 1 वाटी रवा घेते. आता हे दोन्ही पण मिक्स करून घ्यायचंय आपल्याला व्यवस्थित असं. बघा आता मी इथं हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेते भात आणि रवा. बघा आता इथं व्यवस्थित मिक्स झाले. आता मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याला टाकून घेते. आता थोडं थोडं करून आपल्याला टाकून घ्यायचंय, कारण आपल्याला हे बारीक करून घ्यायचंय ना, त्याच्यामुळं मी थोडं थोडं करून बारीक करून घेणार आहे. बघा आता इथं मी जो मिक्स केलेला भात होता तो याच्यामध्ये टाकून घेतला, भात आणि रवा मिक्स केलेला. आता इथं थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला ते व्यवस्थित बेटर करून घ्यायचं आहे. बघा आता इथं मी दाखवते, थोडं पाणी ॲड केलं आहे मी, जास्त पातळ नाही करायचं आहे आपल्याला, थोडंसंच पातळ करायचं आहे. आपण जसं डोस्याला बेटर बनवतो तसं. बघा आता मी इथं पूर्णपणे सगळंच बेटर तयार करून घेतलंय आणि मस्त असं बेटर तयार झालंय. आता इथं मी 5-10 मिनटं ठेवलं होतं. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही लगेच बनवू शकताय. आता इथं मी 5-10 मिनटं ठेवलेलं आणि त्याच्यामध्ये थोडासा चिमूटभर सोडा टाकून घेतलाय आणि 1 चमच मीठ टाकलं याच्यामध्ये. आता बघा हे व्यवस्थित मिक्स करायचंय आपल्याला. बघा आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता इथं मी डोशाचा जो तवा आहे तोच ठेवून घेतला इथं मी.
बघा आता इथं मी व्यवस्थित असं तव्याला तेल लावून घेतलंय आणि त्याच्यावरती बेटर टाकून घेतलंय. आता आपल्याला ते हलक्याशा हाताने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचंय. आता आपण जसं डोशाला पसरवतो तसं नाही पसरवायचं, याला जाडच ठेवायचंय, म्हणजे तो सॉफ्ट राहतो बघा आणि खूप छान बनतो. आता मी इथं सगळीकडून तेल टाकून घेते, म्हणजे त्याच्या बाजू व्यवस्थित निघून जातील. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बघा आता मी इथं सगळीकडून अशा बाजू काढून घेते. बघा आता इथं मी दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित भाजून घेते. आता इथं थोडंसं हलकं हलकंसं आपल्याला प्रेस करायचंय आणि व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे दुसऱ्या बाजूने पण. आणि सगळीकडून तेल टाकलंय मी थोडं थोडं. आणि मुलांना टिफिनला पण द्यायला खूप छान आहेत, तुम्ही नक्की ट्राय करू शकताय. बघा मस्त असा चिला तयार झाला इथं. आता इथं मी दुसरा पण दाखवते, डबल करून दाखवते. बघा एकच मी चमच टाकला याच्यामध्ये बेटर आणि हलक्याशा हाताने पसरवून घेते ते. बघा आता इथं व्यवस्थित असा पसरवून घेतलाय, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही आहे, मस्त अशी त्याला जाळी सुटली आहे. आता तुम्ही छोटे मोठे करू शकताय, मी इथं मीडियम साईजच ठेवली आहे. बघा आता हे पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि खूप छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. बघा आता दुसऱ्या बाजूनं मी पण भाजून घेतला याला पण.
बघा, थोडंसं तेल टाकून व्यवस्थित आपल्याला प्रेस करून भाजून घ्यायचं आहे. आता मी इथं 2-3 असे चिले बनवून घेतलेले आहेत आणि खूप बनतात याच्यामध्ये. 2 वाटी भात आणि 1 वाटी रवा, याच्यामध्ये खूप सारे बनतात. कमीत कमी 7-8 चिले तर बनतातच. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching video. आणि तुम्ही कशाबरोबरही.